गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं आज नगर शहरातील मार्केट यार्ड परिसरामध्ये भीमसैनिकांनी गर्दी केली. प्रभाग क्रमांक पंधरामधील माजी नगरसेवक दत्ता जाधव आणि माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड यांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं गेलंय. यावेळी प्रभागातील नागरिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. ज्या महामानवानं आपल्या देशाला जगातील सर्वोत्तम संविधान दिलं, ज्यांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जीवन जगण्याचा मंत्र दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज आपण वंदन करतोय. केवळ एका दिवसापुरते त्यांचे विचार मर्यादित न ठेवता त्यांनी दाखवलेल्या समानतेच्या आणि न्यायाच्या मार्गावरून चालणं हीच त्यांच्या कार्याला आणि त्यागाला दिलेली खरी आदरांजली ठरेल. तरुण पिढीला शिक्षणाचं महत्त्व सांगून बाबासाहेबांचे विचार दैनंदिन जीवनात आत्मसात करण्याचं आवाहन माजी नगरसेवक जाधव आणि गायकवाड यांनी केलंय. यावेळी प्रभागातील नागरिक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.